वाढवण बंदर हा केंद्र सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, पण स्थानिक मच्छीमारांचा विरोध असल्यानं हा प्रकल्प सातत्यानं बासनात गुंडाळावा लागला. पण अखेर शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन पार पडलं. मालवण इथला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळं राज्यातलं राजकीय वातावरण तापलंय. असं असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर आले. आठवडाभरातला हा त्यांचा दुसरा महाराष्ट्र दौरा होता. पंचवीस ऑगस्टला त्यांनी जळगावात लखपती दिदी संमेलनाला हजेरी लावली होती. आता ते एक दिवसाच्या मुंबई आणि पालघर दौऱ्यावर आले होते. पण दोन्ही ठिकाणी त्यांना जोरदार विरोध झाल्याचं बघायला मिळालं. मुंबईत काँग्रेसनं मोदींविरोधात आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मोदींनी महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागावी अशी मागणी काँग्रेसनं केली होती. तर पालघरमध्ये वाढवण बंदराच्या भूमिपूजनाला स्थानिक मच्छीमारांनी विरोध केला. त्यामुळे मोदींचा हा दौरा बराच संघर्षाचा आणि वादाचा राहिला. मोदींच्या दौऱ्याला नेमका कुठे आणि कसा विरोध झाला, पोलीस सुरक्षा कशी होती, दिवसभरात नेमकं काय काय घडलं, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पहिला कार्यक्रम मुंबईतल्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये पार पडला. इथे त्यांनी ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार चोवीसला संबोधित केलं. यावेळी मुंबईत ठिकठिकाणी Congress समर्थकांनी आंदोलनं केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी राज्यातलं राजकीय वातावरण तापलेलं असताना मोदींच्या दौऱ्याला विरोध होणार याची कल्पना सरकारला आधीच होती. त्यामुळे मोदींच्या दौऱ्याला कुठेही बाधा येणार नाही याची काळजी सुरक्षा दलानं घेतली होती. पंतप्रधान मुंबईत दाखल होण्याआधीच पोलिसांनी काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड, आमदार भाई जगताप, नसीम खान आणि सचिन सावंत यांना स्थानबद्ध केलं. निषेधासाठी कोणताही नेता घराबाहेर पडणार नाही याची काळजी पोलिसांनी घेतली. शुक्रवारी सकाळपासूनच वर्षा गायकवाड, नसीम खान आणि भाई जगताप यांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणत्याही कार्यकर्त्याला किंवा नेत्याला त्यांच्या घरी जाऊ दिलं जात नव्हतं. वर्षा गायकवाड यांच्या भगिनी ज्योती गायकवाड यांनाही पोलिसांनी काही काळासाठी अडवल्याचं पाहायला मिळालं. पोलिसांनी स्थानबद्ध केल्यानंतर वर्षा गायकवाड यांनी आपल्या घराबाहेरच हातात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घेऊन आंदोलन केलं. यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. वर्षा गायकवाड यांच्या विनंतीनुसार त्यांना शिवाजी पार्क इथे आणण्यात आलं. यानंतर गायकवाड यांनी Congress कार्यकर्त्यांसह शिवाजी पार्कात ठिय्या आंदोलन केलं. आंदोलकांनी तोंडाला काळी पट्टी बांधून मोदींच्या मुंबई दौऱ्याचा निषेध केला. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार चोवीसला संबोधित करत असतानाच बीकेसीत युवक काँग्रेसनं काळे झेंडे दाखवत निदर्शनं केली. यावेळी भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आपापसात भिडले. यानंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यातही घेतलं. मोदींचा दुसरा कार्यक्रम पालघरच्या सिडको मैदानावर पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर केंद्रीय मंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमातून नरेंद्र मोदींनी मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी माफी मागितली. दोन हजार तेरामध्ये जेव्हा मला भाजपनं पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून निश्चित केलं तेव्हा मी सगळ्यात आधी रायगडावर गेलो. तिथे शिवरायांच्या समाधीवर प्रार्थना करून मी राष्ट्रसेवेचा आरंभ केला.
काही दिवसांपूर्वी सिंधुदुर्गात जे घडलं ते वेदनादायी होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी केवळ नाव नाही, ते आमच्यासाठी आराध्य दैवत आहेत. मी शिवरायांच्या चरणावर डोकं ठेवून क्षमा मागतो. आमचे संस्कार वेगळे आहेत. आम्ही ते लोक नाहीत जे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल वाईट बोलतात, त्यानंतर ते माफीही मागत नाहीत. न्यायालयात जातात पण माफी मागायला नकार देतात. आमच्यासाठी आमच्या आराध्य दैवतापेक्षा मोठं असं काहीही नाही, अशा शब्दात मोदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यासोबतच मोदींनी वाढवण बंदराचे फायदे देखील सांगितले. वाढवण बंदर हे जगातलं महत्त्वाचं बंदर असेल. सध्या देशात जितक्या कंटेनरची ये जा होते तितके कंटेनर एकट्या वाढवण बंदरात येतील, असा विश्वास मोदींनी व्यक्त केला. तसंच तीन दिवसांपूर्वी आम्ही दिघी औद्योगिक पोर्टला देखील मंजुरी दिली. ही महाराष्ट्राच्या लोकांसाठी डबल खुशखबरी असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. यावेळी मुख्यमंत्री शिंदेसह फडणवीस आणि अजित पवार यांनीही भाषणं केली. विकास करायचा असेल तर दोन तीन पावलं पुढं मागं सरकावं लागतं. आम्ही पालघरमधल्या एकाही बांधवाला वाऱ्यावर सोडणार नाही. हे बंदर समुद्र किनाऱ्यापासून सहा किलोमीटर आतमध्ये असणार आहे, त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये, असंही अजित पवार यावेळी म्हणाले. तर मुंबई आणि हा सगळा भाग देशाची आर्थिक राजधानी बनलाय. मुंबई पोर्ट आणि जे एन पी टी बंदरापेक्षा तिप्पट मोठं बंदर वाढवण इथे बनणार आहे. वाढवण बंदरामुळे पुढची पन्नास वर्ष महाराष्ट्र विकासात पहिल्या नंबरवर राहील. भारत मेरीटाईम पॉवर देश बनेल. इथल्या आदिवासी आणि मच्छीमारांना ट्रेनिंग देऊन त्यांनाच नोकऱ्या दिल्या जातील, असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री शिंदेंनी मोदींच्या विकास कामांचं कौतुक केलं. मोदींनी जे प्रकल्प केले ते स्थानिकांना न्याय देऊनच केले, असं त्यांनी म्हटलं. शिवरायांच्या आदर्शावर आम्ही चालतो. आमच्या कारभाराला मोदी सरकारची खंबीर साथ असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी यावेळी म्हटलं. एकीकडं पालघरच्या सिडको मैदानावर हा कार्यक्रम पार पडला असला तरी आज सकाळपासूनच वसईसह डहाणू तालुक्यातील वरोर, वाढवण, डहाणू खाडी इथे स्थानिक आणि मच्छीमारांनी वाढवण बंदर प्रकल्पाविरोधात जोरदार आंदोलन केलं. बिरसा मुंडा यांचा फोटो असलेले आणि एकच जिद्द वाढवण बंदर रद्द असे मेसेज छापलेले काळे टी शर्ट घालून त्यांनी ठिकठिकाणी निषेध केला. वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे, हुकुमशाही बंद करा, पोलीस की दादागिरी नहीं चलेगी, अदानी चले जाओ अशा घोषणा आंदोलकांकडून देण्यात आल्या. संतप्त झालेल्या आंदोलकांना रोखण्यासाठी वाढवण परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वाढवणसह आसपासच्या गावात जवळपास पाच हजार पोलीस तैनात होते. तसंच केंद्र सरकारच्या सुरक्षा दलाच्या तीन तुकड्याही सभास्थळी दाखल झाल्या होत्या. सभास्थळी कोणताही गैरप्रकार घडणार नाही याची पुरेपूर काळजी सुरक्षा दलांकडून घेण्यात आली होती. काळा कपडा किंवा काळी शाई घेऊन कुणीही सभेच्या ठिकाणी प्रवेश करणार नाही याची काळजी सुरक्षा कर्मचाऱ्यांकडून घेण्यात आली. गावात जागोजागी पोलीस तैनात असल्यानं आंदोलकांना सभास्थळी जाता आलं नाही. स्थानिक मच्छीमार आणि आंदोलक घरात अडकले. यामुळं त्यांनी अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त केला. त्यांनी आपल्या बोटींना काळे फुगे बांधून समुद्रात रॅली काढली. काळे फुगे बांधलेल्या शेकडो बोटी या निषेध यात्रेत सहभागी झाल्या. यावेळी आंदोलकांनी काळे फुगे आकाशात उडवून निषेध व्यक्त केला.
याशिवाय वाढवण बंदराच्या भूमिपूजनावरून राजकीय पडसाद देखील उमटले. Congress आणि माकपच्या नेत्यांनी भूमिपूजनाला विरोध केला. वाढवण बंदराला स्थानिकांचा तीव्र विरोध आहे, तरीही पंतप्रधान या बंदराचं भूमिपूजन करतायत. हे बंदर पंतप्रधानांच्या खास मित्राच्या फायद्यासाठी उभारलं जातंय असा आरोप नाना पटोले यांनी केला. तर डहाणूचे माकपचे आमदार विनोद निकोले यांनीही सरकारवर टीका केली. पोलीस बंदोबस्त इतका वाढवण्यात आलाय की आम्हाला घरातून बाहेर पडणं कठीण झालंय. वाढवण बंदराचं भूमिपूजन हुकुमशाही पद्धतीनं केलं जातंय. या बंदरामुळं दोन ते अडीच लाख मच्छीमारांची मासेमारी पूर्णपणे बंद होणार आहे. इथे हायवे आणि लोहमार्ग बांधले जात आहेत. यासाठी विरोध असताना शेतकऱ्यांच्या जमिनी बळजबरीनं संपादित केल्या जात आहेत असा आरोप निकोले यांनी केला. शिवाय त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांबद्दल देखील शंका उपस्थित केली. पालघरच्या काही ग्रामपंचायतींमधून लोक कार्यक्रमाला गेले, पण बऱ्याच गाड्या गुजरातमधून इकडे आल्या. त्यामुळे मोदींच्या सभेला गुजरातवरून लोक आणल्याचा संशय निकोले यांनी व्यक्त केला. एकूणच मालवणचं प्रकरण ताजं असताना मोदींनी वाढवण बंदराचं भूमिपूजन केल्यानं मुंबई आणि पालघर या दोन्ही ठिकाणी मोदींना विरोध झाल्याचं पाहायला मिळालं. आता एवढा विरोध होत असलेला वाढवण बंदर प्रकल्प नक्की आहे काय आणि त्याला विरोध का होतोय ते बघूयात. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण गावाजवळ या बंदराची उभारणी केली जाणार आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जागा बंदरासाठी अत्यंत खास असल्याचं बोललं जातं. समुद्र किनाऱ्यावर वीस मीटरपेक्षा जास्त खोली असलेलं हे देशातलं एकमेव ठिकाण आहे. इथे जगातील सर्वात मोठं कंटेनर शिप पार्क केलं जाऊ शकतं. त्यामुळे कितीही मोठे कंटेनर इथे लोड अनलोड करता येतील. समुद्रात सहा किलोमीटर आतमध्ये हे बंदर उभारलं जाणार आहे. त्यासाठी समुद्रात सुमारे तीन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर एकर एवढा भराव टाकला जाणार आहे. हे ग्रीनफील्ड डीप ड्राफ्ट प्रकारचं बंदर असणार आहे, जिथे महाकाय कार्गो शिप हँडल केल्या जातील. त्यामुळं भारत जास्त क्षमतेनं आपल्या मालाची निर्यात दुसऱ्या देशांमध्ये करू शकेल. या सगळ्यामुळं भारताच्या विकासाच्या दृष्टीनं वाढवण बंदर गेम चेंजर ठरणार आहे असं बोललं जात आहे. मग या बंदराला विरोध का होतोय? तर पालघर हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. इथल्या नैसर्गिक संसाधनांवर या समाजाची उपजीविका अवलंबून आहे. जिथं बंदर होणार आहे तो सगळा परिसर मत्स्यबीजांचा सुवर्णपट्टा म्हणून ओळखला जातो. इथे बंदर झाल्यास जैवविविधतेवर परिणाम होईल, स्थानिक मच्छीमारांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होईल, जिल्ह्यातील मासेमारी कायमची नष्ट होईल. परिणामी वाढवण बंदर परिसरात मच्छीमारी करणाऱ्या हजारो कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येईल. तसंच डहाणू हा हरित पट्टा आहे. बंदरामुळे इथल्या पर्यावरणाचा ऱ्हास होईल. तसंच या परिसरातील बागायतदार आणि लहान व्यावसायिकांचं नुकसान होईल अशी भीती स्थानिकांना आहे. त्यामुळे या बंदराला स्थानिकांचा विरोध होतोय. वाढवण बंदराचं भूमिपूजन आणि त्याला होणारा लोकांचा विरोध या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.